आदरणीय भाऊंचं स्वागत करण्यासाठी नरेश दलपती यांना विनंती करतो. या आरोग्य स्वागत करण्यासाठी किरण कुलकर्णी यांना, सरांचं स्वागत करण्यासाठी संगनवार सरांना विनंती करतो. ज्येष्ठ पत्रकार संगनवार सर. सहकारी संघाच्या वतीने आणि नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या वतीने मी पुन्हा एकदा संयुक्तरित्या हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. या छोटेखानी शिबिराचं प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करतो जिल्हाध्यक्ष माननीय गोवर्धनजी बियाणी सर यांना.
आरोग्य शिबिरात उपस्थित असलेले महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर महेश कुमारजी डोईफोडे, ज्यांचं नेहमी सहकार्य असतं असे महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर राजपाल सिंग संधू, या शिबिरासाठी ज्यांचं महत्त्वाचं योगदान आज लाभलेले असे डॉक्टर सुरेश सिंह विसे आणि इतर त्यांचे सर्व सहकारी. मित्रांनो, मराठी पत्रकार परिषदेचा स्थापना दिवस दरवर्षी 3 डिसेंबरला आपण साजरा करतो आणि या दिनानिमित्त आपण पत्रकारांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करतो. पूर्ण राज्यभर जवळपास 10,000 पत्रकारांची या दिवशी तपासणी होत आहे. पत्रकारांचं आरोग्य निरोगी राहावं, ते सुदृढ राहावं म्हणून आमचे आदरणीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh sir यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू झाला आणि सातत्याने गेल्या 10-15 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे आणि नांदेडमध्ये गेल्या 3 वर्षापासून सातत्याने आपण हा उपक्रम राबवतो. खऱ्या अर्थाने पत्रकारांचं जीवन खूप धकाधकीचं असतं. हल्ली जर पाहिल्या विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या, जसं धकाधकीचं वय, प्रत्येक ठिकाणी जाणं म्हणजे वेगवेगळ्या सभा, त्या सभांचं वार्तांकन करणं, बातमी देणं, अशा पद्धतीने वगैरे म्हणजे एक धकाधकीचं जीवन, धावपळीचं जीवन म्हणजे पत्रकार जगत असतात. सातत्याने सकाळपासून वगैरे एखादा फोन आला की त्यांना लगेच उठावं लागतं, एखादी घटना झाली की त्यांना उठावं लागतं आणि जावं लागतं, कारण की खूप आहे वगैरे बातमी कोण अगोदर देतो, कोण चांगली बातमी म्हणजे ते त्या ठिकाणी जाणं, प्रत्येक पूर्ण सांभाळून म्हणजे ते आपलं काम करतात. अधिकारी म्हणजे आपलं काम सांभाळून करतात, पण शेवटी पत्रकारांना असे काही पत्रकार आहेत, सर्वसामान्य पत्रकार आहेत, त्यांच्या पाठीमागं कोणीच नाही सर्व. आणि अशा अवस्थेत म्हणजे मग पत्रकारांचं एक आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांना म्हणजे कुठला आजार होऊ नये. आता ज्या काही तपासण्या झाल्या त्यात म्हणजे कुठलेही म्हणजे त्यात म्हणजे कुठलेही त्यांना आजार दिसून येऊ नये असं या ठिकाणी मी म्हणजे त्या ईश्वराला प्रार्थना करणार. कुठल्याही म्हणजे पत्रकारांना की कुठल्याही प्रकारचे बा आम्ही 2 दिवस 3 दिवस अगोदर म्हणजे बा त्यांना ही कल्पना देतो की आम्हाला आरोग्य शिबिर घ्यायचं आहे. मागच्या वेळेस डोईफोडे साहेब होते, त्यांनी म्हणजे लगेच म्हणजे एक मिनिटात होकार दिला, बा तुम्ही शिबिर घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी उभो आहे. महापालिकेचं खऱ्या अर्थाने कौतुक करावं तेवढंच कमी आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आम्हाला ते मदत करत असतात प्रत्येक गोष्टीवर. सर्व तिथली डॉक्टर मंडळी जी आहे म्हणजे पत्रकारांची नेहमीच काळजी घेतात महापालिका, खऱ्या अर्थाने पत्रकारांची नेहमीच काळजी घेतात, पण आरोग्य शिबिरासाठी विशेषतः मला वाटतं की त्यांचं म्हणजे जे काही योगदान आहे ते त्यासाठी आम्ही जिल्हा पत्रकार संघटनेचा खूप आभार मानतो. खऱ्या अर्थाने बऱ्याचदा कसं असतं की त्यावेळी निरोप दिला होता, पण त्यांनी त्याचं नियोजन केलं म्हणजे मग त्यांनी म्हणजे फारसं म्हणजे त्यात आडेवेळे घेतले नाही. खऱ्या अर्थाने खूप मोठी जबाबदारी आपल्यावर आहे, समाज घडवण्याची, समाजाचा बदल घडवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्ही सुदृढ राहिले तर समाज सुदृढ राहील असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. परत एकदा सर्वांचा आभार मानतो, महापालिकेचा आभार मानतो आणि माझ्या मनोगत थांबवतो.
संघ मराठी पत्रकारांसाठी त्यांच्या सुखदुःखात सदैव सहभागी असतो. त्यांचे प्रश्न घेऊन आम्ही सातत्याने लढत असतोच, परंतु त्याही पलीकडे जाऊन एखाद्या पत्रकाराच्या घरी दुर्दैवी घटना घडलीच तर त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी प्रत्यक्ष आर्थिकरित्या आणि मानसिकरित्या बळ देण्याचं काम या मराठी पत्रकार संघाने केले. गेल्या 2 वर्ष दुर्दैवाने आमच्या 4 पत्रकारांचं निधन.
पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यास उपस्थित असलेले आपले अध्यक्ष सरकारी आरोग्य अधिकारी मिसेल आणि या ठिकाणी जमलेले पत्रकार आपल्या आयुष्यामध्ये एका वयानंतर आरोग्याची तपासणी करणे किंवा आरोग्याची काळजी घेणे किती नितांत गरजेचं आहे याचा नव्याने सांगण्याची मला गरज नाही. आपण आपल्या स्वतःसाठी अर्धा तास वेळ काढणे हे फार गरजेचं आहे. आपल्या कुटुंबासाठी आपण सर्वस्व आहोत. आपण ज्या ठिकाणी काम करत आहोत त्यांना आपल्याला पर्याय दुसऱ्या दिवशी मिळून जातो, परंतु आपल्या कुटुंबाला पुढचं त्यांचं आयुष्यभर कुणीही पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे आपली स्वतःची जबाबदारी आहे की आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. माझ्या मते सगळ्यात मोठं दुःख जे आहे कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीचं हे आपण काय केल्याच पाहिजे. माझ्या मते महापालिका ही पूर्ण शहराची पालक संस्था आहे. म्हणून मी आल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी सुद्धा 40 वर्ष आणि 50 वर्ष, 40 वर्षावरील लोकांना वर्षातून 2 वर्षातून एकदा आणि 50 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं असेल त्यांना प्रत्येक वर्ष असं आरोग्य तपासणी करणं कंपल्सरी केलेलं आहे. आयुष्य या संस्थेसाठी देतात, शहरासाठी देतात.
तर त्यांच्याही आरोग्याची काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. त्याला फार मोठा खर्च येत नाही, परंतु आपण जसं स्वतःला दुर्लक्ष केलं जातं तसं संस्थाही आपल्याकडे दुर्लक्ष करते. त्या गोष्टीची जाणीव करून आपण या पद्धतीचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी मला म्हणजे सांगायला चांगलं वाटतंय की महापालिकेनं पत्रकार संघासोबत जो उपक्रम चालू केलेला आहे तो नक्कीच स्तुत्य आहे. आपण लोकही आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये दुर्लक्ष करा, तर एक दिवस आपण आपल्यासाठी हा निश्चित करू अशा पद्धतीची आरोग्य तपासणी. डॉक्टरांना आताच विचारलं की ह्याच्या तपासण्या काय काय होतात, तर त्यांनी सांगितलं की ब्लडचे काही कंपल्सरी इन्व्हेस्टिगेशन आहेत ते होतात, तर आपण करून घेऊया. मी आता सांगितल्याप्रमाणे आणि अशा पद्धतीचे पत्रकारांसाठी जे काही कार्यक्रम असतील त्यामध्ये महापालिकेची जी काही मदत लागेल तर ती आपण अधिकाराने हक्काने सांगावं. सरांनी मला नाराज करू शकत नाही, पण तरीही आमच्या बाजूने हे आम्ही पॉझिटिव्हली प्रत्येक ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत आहोत, याबाबत मी आश्वस्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सरांचं स्वागत करण्यासाठी कमला भीमराज डॉक्टर कल्याण पवार सरांच्या होत आहोत. मी नरेश दंडवते सरांना विनंती करतो.
स्वागत करतो. आजच्या या सर्व रोग निदान शिबिरासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि शहरांची ज्यांच्याकडे दायित्व आहे शहराच्या आरोग्याचं आणि सर्व असं आपलं आरोग्य नीट राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःचा अनुभवही सांगितलेले असले महापालिकेचे आयुक्त माननीय डोईफोडे साहेब यांचं जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि तमाम पत्रकारांच्या वतीने मी त्यांचा ऋणी आहे. त्याचबरोबर महापालिकेचे उपायुक्त आणि आपल्या पत्रकार मित्र म्हणून ज्यांचा नेहमी गौरव होतो असे अजितपाल सिंग संधू, त्याचबरोबर ज्यांच्या मुळे हे आपल्याला सर्वांना आरोग्याचे शिक्षण मिळतं किंवा ज्यांच्यामुळं आपलं आरोग्य नेमकं आरोग्यामध्ये काय चालू आहे आपल्या शरीरात याची माहिती मिळते असे आपल्या या शहराचे आरोग्य अधिकारी, या रुग्णालयाचे प्रमुख माननीय सुरेश सिंह बिसेन सर, त्याचबरोबर त्यांचे अधीनस्थ असलेले सर्व कर्मचारी, विशेषतः महिला स्टाफ यांचं पण जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो. त्यानंतर सहाय्यक आरोग्य अधिकारी हनुमंत रिटे सर, माननीय बदरुद्दीन अली सर यांचंही, त्याचबरोबर अशरफ कुरेशी सर, अनिल बोरगुलवार, साईनाथ गुंडाळे सर, हेमराज वाघमारे सर, मयूर पाटील, बालाजी चव्हाण, प्रवीण अडकलवार, शेख खलील, महेश लोंढे आणि सर्व कळत न कळत सर्वांचं जिल्हा मराठी पत्रकार संघ त्यांच्या ऋणातच राहतो. आभार मानल्यापेक्षा मला वाटतं ऋणात राहणं योग्य राहील, कारण आपल्या तुमच्या आणि आमचं दर यावर्षी एका वर्षात थांबणार नाही सर. हा आरोग्याचं शिबिर दरवर्षी तुमच्या मार्फत.
नंतर बरोबर एक तासाने आपल्या रक्त
नमस्कार. आज मराठी पत्रकार परिषद वर्धापन दिनानिमित्त व जिल्हा मराठी पत्रकार संघ नांदेड महानगरपालिका संयुक्त विद्यमाने आरोग्य तपास शिबिर 3 डिसेंबर 2024 रोजी जंगमवाडी रुग्णालयात तपासणी करण्यात येत आहे. यावेळी नांदेड शहरातील अनेक पत्रकार उपस्थित होते. हा कार्यक्रम कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.